शिक्षकांची जिव्हाळ्याची असलेली शिक्षक सहकारी बँकेच्या आगामी होणाऱ्या निवडणुकीकरिता आता समता पॅनलनेही आपली कंबर कसली आहे. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघासह इतर संघटनांच्या सहकार्याने समता पॅनलने निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. शुक्रवारी झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान समन्वयक स्व. किरण पाटील यांनी समता पॅनलची जाहीर घोषणा केली आहे. यावेळी जिल्ह्यातही 13 संघटनांनी समता पॅनलमध्ये सहभाग घेतला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, जिल्हा परिषद वाहक चालक संघटना, शिक्षक भारती संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी आदिवासी संघटना अमरावती, महाराष्ट्र जिल्हा परिषद कर्मचारी कारद्राईप संघटना, वसंतरावजी नाईक अधिकारी कर्मचारी संघटना अमरावती, जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना अशा अनेक संघटनांचा सहभाग आहे. विशेष म्हणजे संपूर्ण राज्यात चर्चेत असलेली जुनी पेन्शन संघटना देखील समता पॅनलमार्फत निवडणूक रिंगणात उतरलेली आहे. शिक्षक सहकारी बँकेच्या इतिहासात जेव्हा जेव्हा शिक्षक संघाच्या नेतृत्वात संचालक मंडळ बहुमतात होते, तेव्हा बँकेचा कारभार अतिशय काटकसरीने, पारदर्शकपणे करण्यात आलेला होता. कर्ज वाटप करण्यासाठी बाहेरील बँकेकडून घ्यावयाचे कर्ज बंद करण्यात समता पॅनलला यश आले होते. 2010ला बँकेचा ग्रेड C होता, तर तो 2013ला विशेष प्रयत्न करून B+ पर्यंत पोहोचवण्यात यश मिळाले आहे. कर्मचाऱ्यांवर योग्य तो वचक निर्माण करून कर्मचारी व सभासद यांच्यामधील संबंध सौहार्दपूर्ण ठेवण्यासाठी मुद्दाम प्रयत्न करण्यात आला आहे. या सर्व बाबतीचा सर्वांनी विचार करून यापुढे सुद्धा या बँकेचा कारभार पारदर्शकपणे, स्वच्छ, काटकसरीचा व सभासदाभिमुख करण्यासाठी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ प्रणीत समता पॅनलच्या पाठीशी उभे राहून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, असे आवाहन संघटनांनी केले आहे. समन्वयक किरण पाटील यांनी केले आहे.
मी अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक संचालक मंडळाची निवडणूक 2022साठी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ प्रणित समता पॅनल हे निवडणुकीला सामोरे जाते आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना बँकेचा एक पारदर्शी, स्वच्छ आणि काटकसरीचा कारभार हे आमचं लक्ष आहे आणि ते लक्ष गाठण्यासाठी आमच्यासोबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना अमरावती, शिक्षक भारती प्राथमिक अमरावती, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषद महाराष्ट्र आणि वसंतरावजी नाईक अधिकारी कर्मचारी संघटना अमरावती, याशिवाय बँकेमध्ये जे 10-2चे सभासद आहेत, जिल्हा परिषद कर्मचारी असं त्यांना आपण समजतो, ते जिल्हा परिषद कर्मचारी त्यांचा महासंघ हे आमच्या समवेत असलेले इतर संघटनांचे उमेदवार आहेत. परंतु याशिवाय इतर 12 संघटनांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
या निवडणुकीला सामोरं जात असताना आमचा जो इतिहास आहे तो इतिहास आम्ही समोर ठेवतो आहे आणि त्या इतिहासाच्या माध्यमातूनच आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत आणि ही सक्षम सदृढ अशी बँक निर्माण करण्यासाठी हे समता पॅनल निश्चित प्रयत्न करणार आहे. येत्या 5 वर्षामध्ये जी सभासदांची भावना आहे की व्याजदर हा एक अंकी झाला पाहिजे आणि डिव्हिडंड हा आम्हाला 2 अंकी मिळाला पाहिजे, ते दोन्ही उद्दिष्ट जर समता पॅनलला सत्ता मिळाली तर निश्चितपणे साध्य होतील. सातत्यानं व्याजदर टप्प्याटप्प्यानं कमी केला जाईल आणि डिव्हिडंडसुद्धा लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसा पोहोचेल त्यासाठी जितकी काही काटकसर करता येईल ती काटकसर निश्चितपणे समता पॅनल करेल आणि समता पॅनलच्या यशासाठी सर्वांना आम्ही एक निवेदन करतो आहे, ते निवेदन आपणासमोर आहे.
यावेळी समता पॅनलचे सर्व उमेदवार आणि सहकारी संघटना पत्रकार परिषद दरम्यान उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.